Nav Kesari निमित्त राबवण्यात आलेल्या जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. या जागर स्त्री शक्तीच्या 9 दिवसामध्ये आजचा दुसरा दिवस म्हणजेच ब्रह्मचरणी. ब्रह्मचरणीची कथा अशी, सतीने दक्ष प्रजापतीच्या यज्ञात देहत्याग केला आणि पुढे राजा हिमालय व त्यांची पत्नी मेना यांच्याकडे पार्वती म्हणून जन्माला आली. देवी पार्वतीने कठोर तपश्चर्या करून भगवान श्री शंकरांना आपले पती म्हणून मिळवले. या कठोर तपामुळे तिला ब्रह्मचरणी असे नाव मिळाले. तिने हजारो वर्ष फळाफुलांवर जगत कठोर तपश्चर्या केली. तिच्या या दृढ संकल्पनाने भगवान श्री शंकर समाधीमधून जागे झाले आणि पार्वती देवीला आपली पत्नी म्हणून स्वीकारले. ब्रह्मचरणीचे महत्व असं, ब्रह्मचरणीची आराधना आणि भक्ती आणि पूजा केल्यामुळे आत्मबल, संयम आणि सहनशीलता प्राप्त होते. नवरात्र म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर श्रद्धा, उत्साह आणि स्त्री शक्तीचा जागर ही आहे. देवीच्या कृपेने सगळ्यांच्या आयुष्यात आनंद आणि शांती लाभो. असेच पाहत रहा जागर स्त्री शक्तीचा.